घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
दुधारीच्या कराटेपटू सायली टोपकरचा नेपाळमध्ये सन्मान. दुधारी तालुका वाळवा आंतरराष्ट्रीय खेळाडू सायली टोपकर हिचा नेपाळचे उपराष्ट्रपती परमानंदजी झा यांच्या शुभ हस्ते आंतरराष्ट्रीय क्रीडा पुरस्काराने सन्मान करण्यात आला. या प्रसंगी नेपाळचे योगगुरू चंद्रकुमार शर्मा, जागतिक बुद्धिस्ट गुरु घ्यांचो रिपोनवे व लालबहादूर राणा हे उपस्थित होते. हा भव्य सोहळा नेपाळ देशातील काठमांडू येथील काठमांडू विद्यापीठात कार्यक्रम संपन्न झाला. सायली टोपकर हिने दोन हजार तेवीस मध्ये खेलो इंडियामध्ये महाराष्ट्राला सिल्वर मेडल पटकावले. या यशाबद्दल तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
Honorable Yuvraj Anantrao Miraskar from Kolhapur.
पहिले तर मोबाईल कुठे आहे?
और एक अवार्ड है उनके बाद.
नाही नाही त्याचा फोटो काढायचा.